नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 8 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आले 7266 क्विंटल, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. जात आहे लोकल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आले 7179 क्विंटल, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. फळी भाजीपाला. आवक आले 4584 क्विंटल, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आले 775 क्विंटल, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये.